बीड येथील मस्साजोगचे सरपंच संतोष Deshmukh यांचं अपहरण केलं जातं आणि अपहरण करून त्यांची निर्घृण हत्या केली जाते. 3 महिने उलटूनही आरोपी कृष्णा आंधळे फरार असल्याचं आपल्याला दिसतं आणि 3 महिन्यानंतर एक भयावह चित्र आपल्या समोर येतं, ज्यामुळे अख्खा महाराष्ट्र खळबळून जागी होतो. महाराष्ट्राला एक वेगळा धक्का बसतो आणि ही हत्या करणाऱ्या राक्षसांची ती विकृत राक्षसी बुद्धी सर्वांना दिसते. इमानदारीने जगणाऱ्या माणसाचे असे हाल होतात का, असा प्रश्नही निर्माण होतो. हे फोटो पाहिल्यानंतर पोटात गोळा येईल अशा पद्धतीचे घाणेरडे कृत्य आणि ती बेदम मारहाण. देशमुखांच्या अंगावरील ते 56 पेक्षा जास्त घाव आणि त्या तुटलेल्या पाईपचे 15 तुकडे. संतोष Deshmukh हत्या प्रकरणानं महाराष्ट्र नुसता हादरला नाही, तर या हत्येच्या घटनेनं महाराष्ट्राचं समाजकारण आणि राजकारण ढवळून निघालं. संतोष देशमुखांची हत्या करतानाचे आरोपींचे फोटो समोर आले. माणसांच्या रूपातला हैवान त्या कॅमेरामध्ये कैद झाला. हे सर्व फोटो आणि व्हिडिओ आरोपी महेश केदारच्या फोनमधून जप्त करण्यात आले. कपडे काढून संतोष देशमुखांचा जीव जाईपर्यंत मारले, व्हिडिओ काढला आणि आनंद साजरा केल्याचं या फोटोमध्ये दिसून येते. संतोष Deshmukh यांना केवळ अंतवस्त्रावर बसवलं आणि पाईपचे 15 तुकडे पडेपर्यंत मारण्यात आलं. पाईपच्या तुकड्यावरून ही मारहाण किती क्रूरपणे झाली याचा अंदाज येतच आहे. संतोष देशमुखांना मारहाण करताना पाईपचा वापर केला होता. प्रतीक आणि सुदर्शन घुलेने संतोष देशमुखांना मारहाण करताना पाईपचा वापर केला. राजकारण खरंच किती गढूळ पाण्यासारखं आहे हे या फोटोनंतर आता स्पष्ट होतंय. देशमुखांच्या हत्येनंतर आंदोलन होत आहेत, न्यायाची मागणी होते, पण याला आता उशीर झाला असं वाटत नाही का? खंडणी घेऊ दिली नाही म्हणून जर जीव घेतला असेल तर आजपर्यंत बीडमध्ये असे किती जीव गेले असते. पण जीवाला घाबरून सगळे शांत होते का? संतोष देशमुखांनी आवाज उठवला तर आरोपींनी त्यांचे हे हाल केले. मग आता जर आरोपींना शिक्षा मिळाली नाही तर यानंतर किती लोक कायद्यावर विश्वास ठेवून अन्यायाविरोधात उभे राहू शकतील हा आता मोठा प्रश्नच आहे. ही घटनाच अशी आहे की कोणाचंही हृदय पिळवटून टाकेल. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष Deshmukh यांची हत्या करताना केलेल्या अमानुष अत्याचाराचे फोटो सोमवारी रात्री समोर आले आणि यानंतर महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. या कृत्याचे तीव्र पडसाद राज्यभरात उमटत आहेत. संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्याची मागणी आता जोर धरते. अशातच बीडच्या केज तालुक्यातील जानेगाव येथून एक मोठी धक्कादायक बातमी सुद्धा समोर आली. ती बातमी म्हणजे संतोष Deshmukh यांना मारहाण करतानाचे हृदय पिळवटून टाकणारे फोटो पाहून धक्का बसल्याने जानेगाव येथील रहिवासी असलेल्या 23 वर्षीय तरुणाने धक्क्यातून टोकाचे पाऊल उचलले. अशोक हरिभाऊ शिंदे या तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेने संपूर्ण बीड जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून या घटनेचा अधिक तपास आता सध्या पोलीस करत आहेत. संतोष Deshmukh हत्या प्रकरणातील दोषारोप पत्रातील व्हायरल झालेले फोटो पाहून केज तालुक्यातील जानेगाव येथील अशोक शिंदे हा प्रचंड विचलित आणि अस्वस्थ झाले होते. त्यांनी या विषयावर गावातील मित्रांसमवेत चर्चा केली. घरी जाऊन येतो असे सांगून ते घरी गेले आणि घरातच गळफास लावून आपली जीवनयात्रा संपवली. हत्येच्या निषेधार्थ आणि संतोष भैयांच्या आठवणीत काल जाणे गाव बंद सुद्धा ठेवण्यात आले. यावेळी अशोक शिंदे हा गाव बंद करण्यासाठी आग्रही होता. मात्र ही घटना उघडकीस आल्याने खळबळ उडाली असून अशा पद्धतीने कोणीही आत्महत्या किंवा टोकाचे पाऊल उचलू नका असे आवाहन संतोष Deshmukh यांचे बंधू धनंजय Deshmukh यांनी केले. तसेच एक एक मावळा या लढाईमध्ये कमी होत असेल तर लढाई कशी लढायची असा प्रश्नही धनंजय Deshmukh यांनी उपस्थित केला. आणि आता हे प्रकरण चांगलंच तापलंय. व्हायरल झालेल्या फोटोमुळे आता Walmik Karadचे पाय आणखी खोलात जाण्याची शक्यता आहे. SITला तपासादरम्यान काय काय मिळालं याची माहिती आता समोर येते. यात कराडने आपल्या एका आयफोनमधील डाटा का डिलीट केला, तो SITने कसा रिकव्हर केला हेही यातून पुढे आलंय. कराडची महाराष्ट्रभर कोट्यावधीच्या संपत्तीनंतर SITला कराडच्या महागड्या गाड्या जप्त करायची असल्याचीही माहिती आहे. Walmik Karadकडे आता किती महागड्या गाड्या आहेत त्याचाही तपास केला जाणार आहे. संतोष Deshmukh हत्या प्रकरणात सादर केलेला दोषारोप पत्रात Walmik Karadकडे महागड्या गाड्या असल्याचे देखील समोर आले. या गाड्या जप्त करण्यासाठी न्यायालयात अर्जही करण्यात आलाय. असे खरं तर असे अनेक प्रकरणं होतात, वेगवेगळ्या कारणावरून हत्या होते, पण प्रश्न असा आहे की किती आरोपींना यात शिक्षा होतेच.